स्पर्धेच्या युगात प्रत्येक क्षेत्रात यशाची भरारी घेणाऱ्या महिला, मुली आता कुठल्याही क्षेत्रात पुरुषांपेक्षा कमी नाहीत. Nanded येथील क्रांती हाटकर या महिलेने आपल्या जिद्द, चिकाटी, नियोजनबद्ध कामामुळे पाच वर्षात पापड उद्योगात उत्तुंग भरारी घेतली आहे. शहरातील नसरतपूर येथील महिला क्रांती हाटकर यांचं शिक्षण केवळ दहावी पर्यंत झाले. कुठेही नोकरी करण्यापेक्षा आपणच उद्योग सुरू करावा या उद्देशानं दोन हजार वीस मध्ये स्वतःचे दोन लाख रुपये भांडवल टाकून इतर दोन महिलांना सोबत घेऊन घरगुती मसाला तयार करण्याचा व्यवसाय केला.
अ, नमस्कार, माझं नाव क्रांती वसंत हाटकर, राहणार नसरतपूर. अ, मी अगोदर बचत गटामध्ये आले. उमेद अभियानामध्ये माझा गट आहे संस्कृती स्वयंसहायता समूह म्हणून. ते गट निर्माण केल्यानंतर काहीतरी करण्याची इच्छा होती. महिलांसाठी काय करता येईल, गृह उद्योग काय करता येईल, ज्या महिला मुलं बाळ सांभाळून काही करून स्वतःच्या घराला हातभार लावतील असा मी प्रयत्न केला.
याला चांगला प्रतिसाद मिळू लागल्याने पापड व्यवसाय करण्याचा निर्णय घेतला. यासाठी स्वतःची नवजीवन संस्था सुरू केली. तसेच संस्कृती महिला बचत गट स्थापन केले व या माध्यमातून जिल्हा उद्योग केंद्रातून साडेसहा लाख रुपयांचे कर्ज घेत स्वतःच्या वीस बाय चाळीसच्या प्लॉटवर शेड उभारून त्या ठिकाणी कांडप मशीन, पापड मशीन, पिठाची गिरणी, चाळणी, पॅकिंग मशीन, ड्रायर घेऊन मसाल्यासोबतच पापड व्यवसायाला सुरुवात केली. सुरुवातीचे दोन वर्ष फारसा फायदा झाला नाही. काळा मसाला, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला, चहा मसाला तयार करून विक्री करण्यास सुरुवात केली. मात्र फारसं यश येत नसल्याने हाटकर यांनी जिद्द व चिकाटी सोडली नाही. आपल्याला हा उद्योग यशस्वीपणे उभारायचे म्हणून मार्केटिंगच्या तांत्रिक बाजू समजून घेत चुका दुरुस्त केल्या.
आम्ही पापड मशीन, मसाले आणि हळद पावडर तयार करण्याचा उपक्रम चालू केला आणि त्याच्यामध्ये आम्हाला खूप चांगला प्रतिसाद आला लोकांकडून. जेव्हा की लोकांचा बचत गटावर खूप चांगला विश्वास आहे की बचत गटाच्या महिला चांगलं प्रोडक्ट बनवतात. त्यांनी त्या माध्यमातून आम्ही रासायनिक लोकांपर्यंत पोहोचत आहे म्हणून चांगलं काय करता येईल की आपल्याला रसायन न टाकता काय करता येईल म्हणून आम्ही मसाले, हळद पावडर आणि पापड बनवायला सुरुवात केली.
साडेतीन लाखाचं कर्ज घेत उद्योगात वाढ केली. या कामात क्रांती हाटकर यांचे पती वसंतराव हाटकर व मुलांचीही साथ मिळाली. पापड तयार करण्यासाठी मशीन आणले. यामध्ये नागेली पापड, उडीद पापड, मूग पापड, तांदळाचे पापड अशा घरगुती पद्धतीचे आणि पाणी न टाकता वाफेच्या पाण्यावर पापड तयार केले जातात. त्यामुळे या पापडांना बाजारात चांगली मागणी आहे. प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारचे मसाले व पापड आवडतात. यामुळे आम्ही काही मुस्लिम महिलांना सोबत घेऊन काम करण्यास सुरुवात केली.
त्यांच्याकडील मसाले व पापडाची पद्धत, फॉर्म्युले वापरण्यास सुरुवात केली आणि आपल्या कामात जवळपास पस्तीस मुस्लिम समाजातील महिलांना सोबत घेत काम सुरू केले.
केली. आमच्याकडे नऊ प्रकारचे पापड बनतात वेगळ्या वेगळ्या व्हरायटीमध्ये. त्याचा सेल आमच्या महिला स्वतःच करतात. आमच्याकडे आता पंचेचाळीस महिला काम करत आहेत आणि त्या स्वतःच इथं बनवतात पण आणि समोर नेऊन सेल पण करतात.
दोन हजार चोवीस मध्ये दहा लाख रुपयांचा व्यवसाय झाला. त्यात खर्च वजा जाता तीन लाख रुपयांचा फायदा झाला. उद्योगाची प्रगती असून दोन हजार पंचवीस मध्ये वीस लाख रुपये करण्याचे उद्दिष्ट असल्याचे क्रांती हाटकर यांनी सांगितले.
इथं शिफ्टमध्ये काम होते, वेगळ्या वेगळ्या शिफ्ट, ज्या दिवशी जिची शिफ्ट नाही ती नेऊन तिकडे माल सेल करायचा प्रयत्न करते आणि ते चांगला पण होते. त्याच्यानंतर काही होलसेलर पण भेटले तर जे की अशा टाईपमध्ये जातात घेऊन, हे दहा किलोचं एक पॅक बनते आणि ह्याच्यामध्ये आम्हाला चांगला प्रतिसाद आहे. माझा उद्योग अगोदर नसरतपूरमध्ये चालत होता, पण आमच्या पापडांना मसाल्यांना चांगली मागणी मिळत आहे म्हणून आम्हाला नसरतपूरमधून शहरातला गिऱ्हाईक जास्त झाल्यामुळे अवघड होत होतं मार्केटिंगला, म्हणून आम्ही आता नांदेड शहरामध्ये एक शेड किरायाने घेऊन इथं सध्या आमचा उद्योग उभारलेला आहे. जसं ऐकल्याप्रमाणे महिला सक्षमीकरणासाठी बऱ्याच योजना राबविल्या जातात, पण महिलांना त्याचा उपयोग करून घेता येत नाही. पण त्या काय त्याचे पण काही पर्याय आहेत, जे ज्या प्रकारे आपण सरकारची योजना जी आहे त्याचा लाभ घेऊन स्वतः कुठेतरी काहीतरी छोटं मोठं काम करण्यापेक्षा उद्योग व्यवसायामध्ये उतरून स्वतः काहीतरी करून चांगल्या प्रकारे घराला हातभार लावू शकतो. या सगळ्या व्यवसायामध्ये माझ्या पण घरून थोडासा मला सुरुवातीला विरोध होता, पण जसं मी करायले माझ्यासोबत महिला जोडल्या गेल्या, त्याच्यानंतर मात्र माझ्या घरच्या घरून पण मला खूपच चांगला सपोर्ट भेटला, माझ्या मिस्टरांचा, माझ्या मुलांचा. म्हणजे माझे मिस्टर पोलीसमध्ये असून सुद्धा ते एखाद्या वेळेला लागलं तर ते जर मला कोणती मागणी असेल तर माझे मिस्टर स्वतः नेऊन देतात ते पार्सल. आणि मुलांचंही तेच आहे की कॉलेजला जाता जाता ते स्वतः त्या माणसाला ते पार्सल नेऊन देतात, एवढा चांगला सपोर्ट. आणि त्याच्यामुळे मी इथपर्यंत आलेली आहे. मी खरंच चांगली एक उद्योजिका बनण्याचा प्रयत्न करेन आणि त्यानंतर मी महिलांना पण हाच संदेश देईल की अवघड काही नसतं. अवघड खूप सगळ्या गोष्टी वाटतात, पण जेव्हा आपण त्याच्यात उतरतो तर आपली जिद्द सगळ्यात जास्त महत्त्वाची असते. जिद्द आहे तर अवघड काहीच नाही.